नमस्कार मंडळी, मी Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. तर बघा, कॅप राऊंडला Apply करण्यापूर्वी, ओके, ज्या काही तुमच्या 5 मिस्टेक्स आहेत त्या होऊ शकतात, तर या ज्या काही चुका आहे या कशा अवॉइड करायच्या या आपण व्हिडिओमार्फत आपण क्लिअरपणे समजून घेण्याचा प्रयत्न करूया स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, तुमचं आपल्या चॅनलवर मी मनापासून स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आपण या व्हिडिओच्या कंटेंट थ्रू बोलणार आहोत की कॅप राऊंडला Apply करताना विद्यार्थी नेहमी करत असलेले 5 मोठे मिस्टेक्स. ओके, यस, या चुका टाळल्या नाही तर चांगल्या कॉलेजमधून वंचित राहण्याची शक्यता खूप जास्त राहते. ओके, अतिशय बारकाईनं हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ज्या काही कॅप राऊंडच्या फॉर्मच्या दरम्यान सध्या तर रजिस्ट्रेशन 8 जुलैपर्यंत आहे, त्यानंतर जी काही कॅप राऊंड पहिलीची प्रोसेस होणार त्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं अवॉइड करायच्या आहे. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या गोष्टी समजून घ्या. बघा, जर तुम्ही महाराष्ट्र CET दिला आहे आणि तुम्हाला तुमच्या मार्कप्रमाणे बेस्ट कॉलेज मिळायचं आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचं नुकसान 101% हा व्हिडिओ वाचवेल म्हणजे वाचवेल. ठीक आहे, now see, okay, the mistake number 1, wrong college preferences. Okay, कॉलेजची प्रिफरन्स रँडम लावणे. ओके, बरेच विद्यार्थी करतात, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा समज असा असतो की कॉलेज कोणतेही टाकलं तरी राऊंड दुसऱ्या किंवा तिसऱ्यामध्ये मिळेल, पण सिस्टम कॉलेज देतं प्रिफरन्स ऑर्डरनुसार. ज्या प्रकारे तुम्ही कॉलेजचा ऑर्डर ठेवला आहे, ओके, जो काही त्या सिस्टमचा अल्गोरिदम आहे तो प्रिफरन्स ऑर्डर त्यानुसार देणार आणि तुम्ही खाली असलेले चांगलं कॉलेज गमावू शकता. हे लक्षात? ओके, हे लक्षात. फॉर एक्झाम्पल, याच्यासाठी सोल्युशन काय, तर प्रिफरन्स लावताना आधीचे कॉलेजची कट ऑफ, लोकेशन, ब्रांच आणि प्लेसमेंट, ओके, पहा आणि शांतपणाने आणि प्लॅन करून सिक्वेन्स लावा. कोणतंही रँडमली कॉलेज घेतलं आणि उचललं असं नाही, एक प्रॉपर तुम्हाला चेकलिस्टच तयार करायची आहे. ठीक आहे, आणि कट ऑफ बघा. Okay, for example in case तुम्हाला समजा 82 पर्सेंटाईल आहे, ठीक आहे, मग 82 पर्सेंटाईलच्या कमी थोडंफार म्हणजे 21.70 आणि 82 पर्सेंटाईलपेक्षा जास्त पहिले असे कॉलेजेस निवडा. हे लक्षात? ओके, मग या कॉलेजेसमध्ये टॉप कॉलेजेस कोण आहे, समजा तुम्ही 10 कॉलेजेस तसे तयार केले की ज्या कॉलेजेसला 82च्या अराउंड जवळपास मागे पुढे पर्सेंटाईल तिथं तुमच्या त्या पर्टिक्युलर ब्रांचला लागण्याची शक्यता आहे. मग त्याची लिस्ट बनवली, मग त्या टॉप 10 कॉलेजेसमध्ये जे काही तुम्ही निवडलेले कॉलेजेस आहेत कट ऑफ थ्रू, मग त्यांचा सिक्वेन्स लावा की या टॉप 10मध्ये सर्वात पहिल्या नंबरवर कोण राहील, सेकंड नंबरवर कोण राहील, थर्ड नंबर. यानुसार जर तुम्ही केलं तर 101%, ठीक आहे, ही पहिली मिस्टेक तुमची तुम्ही अवॉइड करू शकता. Okay, mistake number second, trusting fake cut off list. व्हॉट्सअपवर आलेली नकली कट ऑफ डेटा चुकीनेही वापरू नका. खूप विद्यार्थी सोशल मीडियावरचा फेक लिस्टवर विश्वास ठेवतात आणि त्यावरून प्लॅनिंग करतात, जे तुम्हाला पुढे जाऊन धोका देऊ शकतो. ठीक आहे, यावर सोल्युशन एकच आहे की जी काही महाराष्ट्र CETची ऑफिशियल वेबसाईट आहे यावरचा 2023-24चा डेटा वापरा किंवा माझ्या चॅनलवरही कट ऑफ ॲनालिसिस व्हिडिओ बघा, ते व्हेरीफाईड आहेत. ओके, कुठनं व्हेरीफाईड केले मी? महाराष्ट्र CETच्या ऑफिशियल वेबसाईटला गेलो आपण आणि 2000 लास्ट इयरचाच बघण्याचा प्रयत्न करा. 23 म्हणण्यापेक्षा 24चाच तुम्ही डाटा बघा, त्यावरूनच तुम्हाला एक अंदाज येईल. इथं लक्षात, ही खूप मोठी धोका आहे. कोणत्याहीच लिस्टवर भरोसा ठेवू नका. Okay, go through the official website. Okay, then the mistake number third, not applying in round first. Round 1मध्ये अर्ज न करणे. माझे मार्क्स कमी आहेत, आहे की नाही? म्हणजे लोकांचं काय म्हणणं राहते, मी राऊंड 3मध्ये अप्लाय करतो. ही म्हणजे जो काही विद्यार्थी करत आहे त्याची मोठी चूक आहे. राऊंड 1मध्ये सर्वात जास्त कॉलेज अवेलेबल असतात. आफ्टर that पहिल्या राऊंडनंतर काय होतं, जे रिमेनिंग राहतात, समजा एखादा पर्टिक्युलर कॉलेजला पर्टिक्युलर कोर्ससाठी 60चा इंटेक आहे, समजा तिथं पहिल्याच राऊंडमध्ये 35 जे काही सीट्स अवेलेबल होते ते फिलअप झाले, मग राहिलेच किती? जस्ट 25. तुमचं म्हणजे काय म्हणू शकतो, पर्सेंटेज, कॉलेज भेटण्याचं पर्सेंटेज ॲटोमॅटिक कमी झालं. इथं लक्षात? ओके, असं मुळीच करू नका. कोणतेही राऊंड स्किप करायचं नाही. राऊंड 1पासून अप्लाय करा, नंतर चान्सेस कमी होत जातात ऑर्डर वाईज. मी ते कॅप राऊंडच्या कंपॅरिझनमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी समजून सांगितलेल्या आहेत. After that, mistake number 4, ignoring category and the home university quota. If you are belongs to the category and if you are going to apply in the Pune University and you are 12th pass student, Maharashtra CET pass student from the same university, okay, then you are, okay, you can apply as a home university student, home university quota. हे लक्षात, या गोष्टी विसरायला नको तुम्ही. कॅटेगरी आणि होम युनिव्हर्सिटीचा कोटा याकडे दुर्लक्ष करायचा नाही. ओके, ज्या काही तुमच्या कॅटेगरीज आहे SC, ST, OBC, EWS, okay, आणि होम युनिव्हर्सिटीमध्ये तुमचे चान्सेस जास्त असतात. ओके, दोन प्रकारचे, जसं ते PICT जर कॉलेज जर बघितलं तुम्ही, PICT कॉलेजचा जर कटऑफ बघितला तर दोन प्रकारचे कटऑफ दाखवतात तुम्हाला, home university, other than home university. Home युनिव्हर्सिटीचा cut off other than home युनिव्हर्सिटीपेक्षा little bit कमी राहतो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही पोर्टलवर कॅटेगरी वाईज आणि होम युनिव्हर्सिटी आणि अदर होम युनिव्हर्सिटीचा योग्य वापर करूनच प्रिफरन्स सेट करा. तुम्ही PICT कॉलेजचं फॉर एक्झाम्पल चेक करू शकता, ओके, आपल्या official website.
And the last mistake, okay, not freezing or confirming the seat. Freeze करा, कन्फर्म करा सीट. कॉलेज मिळाल्यानंतर सीट फ्रोज करणे किंवा फ्रीज करणे, कन्फर्म करणे हे टाळा. सॉरी, कन्फर्म करायला विसरू नका. ओके, बरेच विद्यार्थी करत नाही. काही विद्यार्थी सीट मिळाल्यानंतर विचार करत राहतात आणि वेळ निघून जातो. सीट कन्फर्म न केल्यास जो काही सिस्टमचा अल्गोरिदम आहे तुमची ॲडमिशन कॅन्सल पण करू शकते. सोल्युशन, तुम्हाला जर एखादी सीट आवडली असेल तर लगेच फ्रीज करा आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स अपलोड करून ती तुम्हाला सीट लगेच कन्फर्म करून घ्यायची आहे. Got it? Okay. मग शेवटी आपण पोहोचलो आहे कन्क्लुजन आणि call to action at the end. Okay मित्रांनो, या 5 चुका तुम्ही टाळल्याच पाहिजे. ओके, तर तुमचं जे काही इंजिनिअरिंगचे ॲडमिशन प्रोसेस आहे सोपं, यशस्वी आणि स्ट्रेसफुल होण्याचे जास्त चान्सेस आहेत. हे तर लक्षात. ओके, जर हा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी उपयोगी वाटत असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मार्गदर्शनासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न, ओके, जे काही तुमच्या मनात प्रश्न येणार किंवा तुम्ही तुमचा किंवा तुमचा पर्सेंटाईल, ओके, म्हणजे नक्की यावर कमेंट करा. मी ते तुम्हाला नक्कीच म्हणजे काय म्हणू शकतो एक ॲन्सर, ओके, पर्टिक्युलर त्या कमेंटचा ॲन्सर मी देण्याचा नक्कीच मी तिथं प्रयत्न करणार. ठीक आहे. So thank you for watching. See in the next video.